भाजप शिवसेना युतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार संजय धोत्रे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी अकोला मतदारसंघातून नामनिर्देशन पत्र सादर केलंय. सेना भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. लोकसभा निवडणुकीचा नामनिर्देशन अर्ज भरण्यासाठी भाजप सेनेचे उमेदवार विद्यमान खासदार संजय धोत्रे यांनी भाजप कार्यालयापासून रॅली काढली. त्यानंतर मोठ्या संख्येनं सेना भाजप कार्यकर्त्यांसोबत त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाला भेट दिली. तेथून ते जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले आणि जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या समक्ष नामनिर्देशन अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समवेत आमदार गोवर्धन शर्मा, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार रणधीर सावरकर, आमदार हरीश पिंपळे, आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, महापौर विजय अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष तेजराव थोरात, महानगराध्यक्ष किशोर मांगटे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख नितीन देशमुख, ॲडव्होकेट विजय जाधव यांसह महिला पदाधिकारी आदी उपस्थित होते.
या निवडणुकीमध्ये आमच्या केंद्रातल्या राज्यातल्या सरकारने गेल्या साडेचार पाच वर्षात जे काही विकास कामं केले, ज्या जनकल्याणकारी योजना राबवल्या आणि त्याची अतिशय चांगल्या रीतीनं अंमलबजावणी केली, तेच आमच्या निवडणुकीतले मुख्य मुद्दे राहणार आहेत. कारण की गेल्या पंचवीस ते तीस वर्षात जेवढी विकास कामं, मग ते रस्त्याचे असो, पाणी पुरवठ्याचे असो, विजेचे असो, तेवढे कामं गेल्या पंचवीस तीस वर्षात झाले नाहीत, ते कामं या सरकारनं गेल्या तीन चार वर्षात केले. आमचा निवडणुकीचा मुख्य मुद्दा विकास हा राहणार आहे आणि मला खात्री आहे की जेवढ्या काही निवडणुका लोकसभेनंतर झाल्या, मग ती विधानसभा असो महाराष्ट्रातली की महानगरपालिका असो की जिल्हा परिषद असो, प्रत्येक ठिकाणी आमच्या जिल्ह्यात आणि संपूर्ण ह्या राज्यात आणि देशात आम्हाला जे यश मिळालं त्याचीच पुनरावृत्ती या निवडणुकीत होणार आहे. या मी विरोधकांना नेहमीच मी विरोधकांचा सन्मान केलेला आहे आणि त्यांची जी शक्ती आहे ती शक्ती आहे, त्यांचे शक्तिस्थान आहेत, आमची शक्तिस्थानं आहेत, त्यांचे दुर्बल स्थानं आहेत, आमची काही दुर्बल स्थानं असू शकतात. त्यामुळं मी असं मानत नाही, परंतु आपणही गेल्या तिन्ही निवडणुकीचे साक्षीदार आहेत. आम्ही किंवा आमच्या पक्षानं कधी आम्ही ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जात नाही किंवा आम्ही घाबरूनही जात नाही. त्यामुळं शेवटी निवडणूक ही निवडणूक आहे, तर आपल्याला लोकांपर्यंत पोहोचणं, जनसंपर्क जेवढं जास्तीत जास्त होईल, आपले कामं लोकांना पटवून देणं हे तर आम्हाला करावंच लागणार.